हाय गाईज, Mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना मम्मीने मशरूमची भाजी बनवायला घेतली आहे. चला मग आपण बघूया मम्मी कशी बनवते ते.
हे बघा, हे मशरूम आहेत. याची भाजी कशी बनवतात मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि मशरूमला लागणारे साहित्य आहे बघा. ओला खोबरा घेतला आहे, कोथिंबीर घेतले, याचं वाटण करायचं आहे. एक टोमॅटो घेतला आहे, दोन कांदे घेतले आहेत, दोन मिरच्या घेतल्या आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक तुकडा अद्रकचा घेतला आहे. याची पेस्ट करायला लागेल, याचं वाटण करायला लागेल आणि हे कापून घ्यायला लागेल. सगळ्यात पहिला आपण मशरूम कापायचे. हे बघा, हे असे आहेत. हे बारीक बारीक करून घ्यायचे आणि पाण्यात असे पाण्यात ठेवायचे. पाण्यात नाही ठेवले तर मग ते काळे होतात. आणि ह्याचा जर साल काला असेल तर ते काढू शकता आपण, पण याचं साल काला नाही आहे म्हणून आपल्याला असंच कापायचं आहे. हे असे बारीक बारीक पीस करायचे आहेत त्याचे. हे असे बारीक करून कापायचे आहेत त्यांना आणि पाण्यात ठेवायचं. दोन तीन पाण्याने धुवायला लागतील त्यांना, माती वगैरे असेल ते निघून जाईल. हे सगळं आता कापून घ्यायचं आहेत आपल्याला बारीक बारीक. मशरूम मी असे बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. आता याला आपण धुवू. हे असे पाण्यातच ठेवायला लागतात. पाण्यात असून सुद्धा ते काळे पडतात. हे बघा, काळे पडलेत. त्याची लगेच भाजी करायला लागते कापल्याबरोबर. आज मशरूमची भाजी कशी करतात मी तुम्हाला सांगते. भाजी मशरूमची भाजी बनवायला लागणारे साहित्य. हे मशरूम कापून घेतलेत बारीक बारीक. ओलं खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण केलं आहे. दोन कांदे चिरलेत मी, एक टोमॅटो चिरला आहे, अद्रक लसूण त्याची पेस्ट केलेली आहे आणि हा जिरा, हळद आणि चवीनुसार मीठ येते. मी गॅस पेटवते.
टोप ठेवलाय, त्याच्यात आता मी तेल टाकते गरम करायला. तेल आपल्याला लागेल तेवढंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. दोन पळ्या तेल टाकलंय मी. त्याच्यात जिरा टाकला थोडा, दोन तीन पानं कढीपत्त्याची टाकले. गॅस कमी करते मी. अद्रक लसणाची पेस्ट, मिरची, अद्रक लसूण आणि मिरची. हे अद्रक लसूण टाकून झालंय आणि मिरची. तर त्याच्याबरोबर कांदा टाकू आपण. गॅस जरा फास्ट करते मी, आपला कांदा शिजला पाहिजे ना. मग मी टाकते आता टोमॅटो. एक पॉकेट बनवायला दोन मी कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतलाय, दोन मिरच्या, दहा बारा पाकळ्या लसणाच्या आणि एक अद्रकचा तुकडा. एक पॉकेट होता आपला. बघा आपल्या कांद्याला आता कलर आलाय, कांदा टोमॅटोला तेल सुटायला पण लागलाय, मस्तपैकी शिजलाय तो आता. आता याच्यात आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची. तर हे मशरूम आपल्याला याच्यात टाकायचे. तर एक जीव करून घ्यायचे. झाकण ठेवू, पाच मिनिटांनी झाकण खोलू. त्यामुळे आता आपण झाले का बघू. हे बघा पाणी सुटलंय भाजीला. आपल्याला याच्यात वाटण टाकायचंय. एक चमचा टाकला, हे दोन, आणि ह्यो अर्धा टाकलाय. जेवढा लागेल तेवढाच टाकायचा, भरपूर नाही टाकायचा. तर आपण चवीनुसार मीठ टाकायचा.
आपल्याला लागेल तसा मीठ कधी पण कमी टाकायचं भाजीत. ते झाकण देऊन ठेवू आपण आणि गॅस कमी करू पाच मिनिटांनी. चला झालंय का बघू आपण. वाव, तर आपली भाजी आता झालेली आहे. गॅस एकदम फास्ट होती ना, झाली आपली भाजी. कोथिंबीर टाकायची. गॅस आता बंद करते. मशरूमची भाजी आपली तयार.
Thank you mummy. Guys बघा किती मस्त मम्मीने बनवलेली आहे मशरूमची भाजी आणि त्यासोबत चपाती. आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.